नमस्कार, तर आज आपण एका वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे दोन कारली स्वच्छ धुवून त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर असे पातळ काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे पूर्ण जे काप आहेत त्याला चोळून घ्यायचं आहे, मीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर असं मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं आपल्याला ही मिठामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं ठेवून द्यायचं. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. आपण मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटतं. तर आता हे आपल्याला पिळून घ्यायचं आहे, याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं तर भाजी कडू होत नाही, त्याचा कडवटपणा कमी होतो. त्यामुळे असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण भाजी, त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर मी इथे सगळं पिळून घेतलेले आहेत काप, बघू शकता इथे. तर मी याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये आता दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं तापू द्यायचं. त्यानंतर जे आपण पिळून घेतलेले काप आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर या तेलामध्ये हे काप एक दोन तीन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनटं सतत हलवत राहायचं, बघू शकता अशा पद्धतीने. या पद्धतीने भाजी खूप छान होते, खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की करून बघा. घरातील मंडळी ही सगळी आवडीनं खातात. तर अशा पद्धतीने एक दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं तेलावरती. गॅस मिडियमच ठेवायचा. त्यानंतर असं दोन तीन मिनटं फ्राय केल्यानंतर असं पातळ पसरवून घ्यायचं आहे कढईवर. हे काप असे पातळ पसरवून घ्यायचे आणि गॅस मंद करायचा. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पसरवायचे आहेत, पातळ लेयर पसरवायचा आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं आपल्याला वाफवायचं आहे. बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. तर आता असं पूर्ण मिक्स करायचं परत.
पुन्हा हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर एक मिनटं हलवून घेतल्यानंतर पुन्हा पसरवून घ्यायचं आहे. पातळ पसरवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. अशी प्रोसेस दोन तीन वेळा करायची आहे. आपले कारल्याचे काप शिजेपर्यंत आणि थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक दोन तीन वेळा आपल्याला असं करायचं आहे. तर बघू शकता आता मी असं दोन तीन वेळा केलेलं आहे. तर आपले काप शिजलेले आहेत, थोडेसे कुरकुरीत झालेले आहेत. त्यानंतर असं मधी जागा करायची आणि तिथे एक चमचाभर तेल टाकायचं. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर मी दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या टाकून घ्यायच्या. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आणि दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक. कांदे फोडणीमध्ये टाकायचे नाहीत, वरूनच टाकायचे. आपल्याला फ्राय करायचं नाही आहे, तर कांदा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तुम्ही कांद्याचं प्रमाण अजूनही वाढवू शकता. तर असा कांदा टाकायचा, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. कांद्याला थोडीशी गोडसर चव असते आणि कांदा वाफवल्यानंतर खूपच मस्त भाजी लागते ही. कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. तर असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता, त्यानेही खूप मस्त टेस्ट येते. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं वाफवून घ्यायचं कांदा शिजेपर्यंत. तर याच्यावरती झाकण ठेवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपण आधी टाकलं होतं त्यानुसार त्या अंदाजाने मीठ टाकायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे.
तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर वरून कोथिंबीर, त्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. कांदा मस्त मऊ शिजलेला आहे. तर आता मिक्स करायचं. बघू शकता किती मस्त झालेली आहे आणि खूप अप्रतिम होते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत चपातीसोबत अप्रतिम लागते. तर आपली तयार झालेली आहे कारल्याची भाजी. नक्की करून बघा. भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये.